पुण्याच्या बालेवाडीतल्या सरकारी कार्यक्रमाच्या निमंत्रण पत्रिकेत राज्यसभा खासदार Sharad Pawar यांचं नाव नसल्याचं समोर आलं. पुण्यामध्ये आज मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह दोन्ही उपमुख्यमंत्री देखील उपस्थित राहणार आहेत. विशेष म्हणजे या सरकारी कार्यक्रमाला पुण्यातले सर्व खासदार आमदारांची नावं निमंत्रण पत्रिकेत लिहिण्यात आली, मात्र Sharad Pawar यांचंच नाव यातून वगळण्यात आल्याचं पाहायला मिळतं.
जे स्टेडियम आदरणीय पवार साहेबांनीच उभं केलं त्या स्टेडियममध्ये कार्यक्रम आहे. ज्या माता भगिनींना सन्मान मिळावा म्हणून राज्याचं पहिलं महिला धोरण असेल, तेहतीस टक्के महिलांना आरक्षण असेल, सैन्य दलांमध्ये महिलांची भरती असेल, वडिलांच्या संपत्ती समान वाटा असेल आणि ज्या खात्याच्या माध्यमातून ही योजना राबवली जाते ते महिला व बालकल्याण खातं सुद्धा पवार साहेबांनीच तयार केलेलं आहे. आणि ज्या पद्धतीने पवार साहेबांनी माता भगिनींना सन्मान आणि स्वाभिमान हा देण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याच साहेबांचं नाव अशा योजनेत नसावं. मला वाटतं हा सरकारच्या मनाचा एकतर कोतेपणा तरी आहे किंवा सरकार आदरणीय पवार साहेबांना घाबरलेलं.
Zee twenty-four Taas.